सर्वप्रथम उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांचं मनापासून दादा मी स्वागत करतो. आज आपल्या दातखिळवाडी गावामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून तुम्हा आम्हा सर्वांचे प्रिय माननीय शिवाजी दादा उपस्थित आहेत. दादा, शिवाजी दादा हे कोणी जन्मताच मुखामध्ये सोन्याचा चमचा घेऊन आलेले नाहीये. शिवाजी दादा यांना कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाहीये. आदरणीय शिवाजी दादांनी येथील माती आणि मातीतील माणसाशी आपुलकीचं आणि स्नेहाचं नातं ठेवलं, विकासाचं नातं ठेवलं आणि म्हणून आज शिवाजीदादा आढळराव पाटील हे तुम्हाला आम्हाला आपले जवळचे वाटायला लागतात. ताई, तुम्ही आमच्या आहात, तुमचा भारतीय जनता पक्ष आमचा नाही. अतुल दादा, तुम्ही आमचे आहात, तुमचा राष्ट्रवादी पक्ष आमचा नाही. आदरणीय शरद दादा, तुम्ही आमचे आहात, तुमचा शिवसेना पक्ष आमचा नाही. आणि ग्रामस्थांनो, शिवाजी दादा आढळराव पाटील हे आपले आहेत, त्यांचा राष्ट्रवादी पक्ष आपला नाही. कारण महायुतीच्या या निवडणुकीच्या निमित्तानं, लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं हे सर्व एकत्रित आलेले आहेत. ताई, स्पष्टपणे बोलण्याची मला सवय आहे. विधानसभेला काय होईल, तुमच्या तिघांमध्ये लढत होईल हे काही सांगता येत नाही वाणी साहेब, ही वस्तुस्थिती आहे. पण दातखिळवाडीच्या विकासामध्ये ज्यांचं योगदान त्यांच्याच पदरात आमचं मतदान. आणि कोणी आपल्या गावच्या विकासामध्ये महत्वाचं योगदान दिलं हे तुम्हाला काही सांगण्याची विकास नाना आवश्यकता नाहीये. मगाशी बोलत असताना माननीय प्रदीप नानांचं एकच वाक्य आलं की दातखिळवाडी ते तांबे हा एक रखडलेला रस्ता आहे. दादा, मला जाणीव आहे, एक युवा सहकारी वाणी साहेबांसोबत पत्रकारिता क्षेत्रामध्ये दोन हजार सोळा पासून कार्यरत आहे. खासदारांचं काम हे विमानतळाचं आहे, रेल्वेचं आहे, महामार्गाचं आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवरती होणाऱ्या घडामोडींचं आहे, व्यवहारांचं आहे, राजकारणाचं आहे. स्थानिक पातळीवरती या छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये लक्ष घालणं हे खासदारांचं काम नाही. परंतु दादा, तुम्ही लोकसभेमध्ये या शिरूर लोकसभा मतदारसंघाचं तीन वेळा लोकप्रतिनिधित्व करत असताना देखील दातखिळवाडी गावावरती जे तुम्ही प्रेम दाखवलं ते दातखिळवाडीकर ग्रामस्थ कदापि विसरू शकणार नाही. आणि दादा, कोणापुढे लोचटगिरी करून क्षमस्व थोडंसं स्पष्टोक्तेपणा आहे. अतुल दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. वल्लभशेठ बेनके साहेब जेव्हा आमदार होते तेव्हा सुद्धा माझ्या असाच हुलिया होता, हाफ चड्डीवरती होतो. पण सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, जो नेता दातखिळवाडीवरती प्रेम दाखवेल त्याच्यावरती दातखिळवाडीकर भरभरून प्रेम केल्याशिवाय राहणार नाही. आणि शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये काय राजकारण आहे मला माहिती नाही, परंतु दातखिळवाडी शिवाजी दादांसाठीच वातावरण आहे ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही वाणी साहेब.
मी अधिक काही बोलणार नाही, प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने पुढे जायचे, आज रामनवमी आहे, मी आपला सर्वांचा जास्त वेळ घेत नाही. राहुल दादा देखील लोकनेते सरपंच या नात्याने काम करत असताना कोणतंही काम असेल दादांपर्यंत गेले की दुसऱ्या क्षणाची वाट पाहायला लागत नाही. शरद दादा ही वस्तुस्थिती आहे. गावातली कोणतीही कामं चुटकीसरशी करण्याची भूमिका माननीय शिवाजी दादांनी घेतलेली आहे. म्हणून दादा, शिरूर लोकसभा मतदारसंघात इतर काय चालू आहे माहिती नाही, परंतु तुम्हाला विजयी करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही दापकेवाडीकडे प्रामुख्याने भूमिका घेऊ. आणि शेवटची एक गोष्ट सांगतोय, विठ्ठल बाबा वासुदेव दापके इथे बसलेले आहेत. दादा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कोणती व्हायरल क्लिप झालेली असेल तर आमच्या विठ्ठल बाबांचे. दादा, बाबा हातवरती करा. बाबांनी सांगितलं की कोल्हे आमच्याकडे आलेच नाही, मला टीका कुणावरही करायची नाहीये, कारण की आमच्याकडे आलेला प्रत्येक आमच्यासाठी समान आहे. जो विकास करणार त्याच्या मागे प्रामुख्याने उभे राहणार. आयोजकांनी या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.